घोषणा देतानाचा फोटो.
भाजप सरकारचं धिक्कार असो, सरकारचं धिक्कार असो, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचं धिक्कार असो, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचं धिक्कार असो. गृहमंत्र्यांनी खुर्ची खाली केलीच पाहिजे, गृहमंत्र्यांनी खुर्ची खाली केलीच पाहिजे.
आज या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी जी लहान मुलीवर लैंगिक अत्याचार झाला त्या संदर्भामध्ये निषेध करण्यासाठी आणि गव्हर्नमेंटला जागा करण्यासाठी हे आंदोलन आम्ही लातूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण बदलापूरची घटना जर पाहिली तर सगळ्यांनाच झोप उडवणारी ही घटना आहे. लहान मुली, साडेतीन वर्षाच्या लहान दोन मुली यांच्यावर अत्याचार झाला आणि त्याची दखल शाळेनेही लवकर घेतली नाही आणि पोलीस प्रशासनानेही दखल घेतली नाही. त्यांच्या पालकांना तासन तास पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलं पण तक्रार नोंदवली नाही. एस पी आल्यानंतर ती तक्रार नोंदवली गेली आणि त्यांना त्या ठिकाणी तक्रार नोंदवत असताना सुद्धा लवकर कुठलीही कार्यवाही त्यांच्याकडनं केली गेली नाही. एवढ्या छोट्या मुलीवर अत्याचार होतोय आणि त्याची दखल तुम्ही घेतली घेत नाही, ही निंदनीय गोष्ट सगळ्यांसमोर आपल्या आलेली आहे. जे कोलकाताचं प्रकरण आपण पाहतोय, बदलापूरमध्ये जी घटना घडली, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चाकूरमध्ये आपल्याला ही घटना घडलेली पाहिजे. म्हणजे जिथे आजची परिस्थिती अशी आहे की महिला आणि मुली तर सुरक्षित नाहीत पण लहान मुली सुद्धा सुरक्षित नाहीत. जिथे आपण शाळेचं विद्यामंदिर म्हणतो अशा ठिकाणी ह्या घटना घडतात, मंदिर देवालयामध्ये सुद्धा अशा घटना घडतात. म्हणजे स्त्री कुठे सुरक्षित आहे का हा प्रश्न निर्माण होते. म्हणजे स्वतःच्या घरामध्ये ती सुरक्षित नाही, बाहेर सुरक्षित नाही, कुठेच सुरक्षित नाहीत अशी व्यवस्था आहे. त्याचा त्याची दखल या ठिकाणी शासनाने घेतली पाहिजे आणि अशी वृत्ती असणारे जे लोक आहेत त्यांना भर रस्त्यामध्ये चापकाने फोडून काढून त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं मला वाटतं. परंतु या जो घटना घडलेली आहे त्याची जाहीर निषेध महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतोय आणि त्याचबरोबर सरकारकडे आणि न्यायालयाकडे ही मागणी करतोय की त्यांनी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून तात्काळ त्या आरोपीला फाशीची शिक्षा करावी, तरच अशा गोष्टींना चाप बसेल. ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी लातूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने आहे. मला खरं तर या गोष्टीचं हसावं की रडावं असं त्यांचं स्टेटमेंट जेव्हा मी पाहिलं तेव्हा वाटलं, कारण ही जी घटना घडली ती सगळ्यांनाच या ठिकाणी विचार करायला लावणारी घटना आहे. आणि महाविकास आघाडी सध्या विरोधी पक्षामध्ये आहे आणि विरोधी पक्षाचं कामच आहे की अशा घटना घडत असतील किंवा कुठे अन्याय अत्याचार होत असेल, चुकीचं घडत असेल तर ते जनतेसमोर आणणं, सरकारसमोर आणणं आणि त्याची दखल घ्यायला लावणं, आणि तेच काम या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं केलं जाते. हे राजकीय प्रेरित आंदोलन म्हणून याच्याकडे डोळेझाक गव्हर्नमेंट करू शकत नाही. त्यांनी उलट याची दखल घेऊन तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करणं आवश्यक आहे असं माझं मत आहे.
मी विद्याताई पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, काँग्रेस पार्टी. आज लातूर या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या वारंवार छोट्या मुलींवर, महिलांवर होणाऱ्या बलात्कार, अत्याचाराच्या विरोधात लातूरची महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. या सरकारला जागा करण्यासाठी, गेंड्याच्या कातड्याचे सरकार यांना जागा करण्यासाठी लातूरची महिला काँग्रेस आणि महाराष्ट्राची महिला काँग्रेस आज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात अशा पद्धतीने रस्त्यावर उतरलेले आहे. मी एक आई म्हणून आज महाराष्ट्रातली कुठलीही आई शांत झोपू शकत नाही. आज आमचे मुलं बाळ पुणे मुंबईला शिक्षणाला ठेवायचे कसे, आज घरातून बाहेर काढायचं कसं, जाऊ द्यायचं कसं, कारण या महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिलेला नाही. महाराष्ट्र म्हणजे एक बिहार बनलेला आहे. यात कुठल्याही कायद्याची भीती आरोपींना राहिलेली नाही. त्यामुळे मी आज महिला काँग्रेसच्या वतीनं या सरकारचा निषेध करते. ज्या बदलापूरमध्ये घटना घडली, आज लातूर जिल्ह्यात चाकूरमध्ये घटना घडली, अशा अनेक महाराष्ट्रात घटना घडत आहेत. मात्र हे सरकार झोपीचं सोंग घेऊन आहे, कुणाला न्याय देत नाही. तर आमची मागणी आहे, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी खुर्ची खाली केली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आणि बदलापूरच्या लहान मुलींवर जो अत्याचार झालाय त्या मुलींना तात्काळ त्यांना न्याय मिळावा, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी.
महिला कर्मचाऱ्यांची संख्या खूप कमी दिसते मॅडम. आता सदस्यांची, महिला सदस्यांची संख्या खूप कमी दिसते आंदोलनात.
नाही सर, आज तालुका तालुक्याला आज आम्ही आंदोलन करतो आहोत. आज चाकूरला आंदोलन आहे, औशात आंदोलन आहे, उदगीरला आंदोलन आहे, त्यामुळे इथं आम्ही शहराचं ठेवलेलं आहे. तर आज महाराष्ट्रातली महिला ही एक न्यायाच्या भूमीने एक महिला म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो. मुलींना तुम्ही दीड हजार रुपये देऊन जी काय लाडकी बहीण म्हणता, आम्ही असं सांगतो या सरकारला, या लाडक्या बहिणीला तुम्ही तिच्या सुरक्षेची योजना द्या. तुम्ही दीड हजार रुपये न देता तिला सुरक्षितता द्या, ही मागणी या निमित्ताने मी करते.